नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बाजारात जातो त्यावेळी बऱ्यापैकी आपण मंचुरियन गाडीवर नक्की पाहतो, खावेसे वाटतात, असं वाटतं की आपण हे घरी बनवून खावे. ते हे घरात कसे बनवावे आणि घरात बनवल्यानंतर ते नरम पडू नये, त्याचबरोबर ते कुरकुरीत बनावे, ते सगळं काही तुम्हाला अगदी परफेक्ट या रेसिपीमध्ये सांगितलंय, म्हणून व्हिडिओ अगदी पूर्णपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही आपण चुकणार नाही. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी घेतलंय कोबी आणि हा कोबी स्वच्छ धुवून वगैरे त्याचा वरचा जो भाग आहे ना आपण तो काढून घेऊया, देठाकडचा भाग काढून घ्यायचा. आणि मात्र हे लक्षात ठेवायचं, कोबी घेताना कधी हलका घेऊ नका, अगदी घट्ट, अगदी घट्ट असावा आणि जड असा असावा. आता कोबी तुम्ही चिरून घ्या किंवा मोठा असा पूर्णपणे तुम्ही याचा किसून घ्या, किसला तरी चालेल किंवा चिरला तरी चालेल, पण न चिरता बाजारात ज्या पद्धतीने ते किसून घेतात त्याच पद्धतीने आपण इथे सगळा अगदी किसणीने किसून घ्यायचा. किसणी मात्र घेताना अगदी बारीक बारीक जी किसणी असते ती नाही घ्यायची, मोठी असते तीच घ्यायची. आणि अशा पद्धतीने सगळं आपण जितका हवा तुम्हाला म्हणजे तितके तुमचे मेंबर असेल तितकाच आपण कोबी चिरून घ्यायचा. आता इथे मी ना जो कोबी आहे ना सगळा न चिरता थोडासा कोबी राहिला होता तो मी बाजूला काढून ठेवलाय, मला तो जास्त वाटतोय म्हणून बाजूला ठेवलाय. आता कोबी कोबीमध्ये बऱ्यापैकी पाणी तर असतंच, पण आणखीन ते पाणी जितकं असेल ते सुटावं म्हणून काय करायचं, जरासं मीठ घालायचं. मीठ घालायचं आणि नंतर सगळं अगदी हा पूर्णपणे अगदी कोबी चांगला चोळून घ्यायचा. हे मात्र नक्की करायचं, अगोदर त्याला मीठ घालून अशा पद्धतीने सगळं चोळून घ्यायचं. आता हे चोळून झालं, त्याला एका भांड्यामध्ये काढून घेतलंय मी. काढल्यानंतर आपण बाकीच्या ज्यामध्ये जिन्नस घालायची, सगळ्यात अगोदर आपण काय घालायचं, आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची. आता हे मिश्रण कमी आहे म्हणून मी कमी प्रमाणात सगळं मिश्रण आपले जिन्नस टाकणार आहे. हळद हवं असलं टाका, नाही टाकलं तरी हरकत नाही, पण मी जराशी अर्धा चमचा असं हळद टाकली. लाल तिखट टाकायचे, तिखट जास्त असल्यामुळे हे जे मी तिखट घेतले जरा बऱ्यापैकी जास्त तिखट आहे म्हणून कमी घेतले. सोया सॉस फक्त एक छोटासा चमचा टाकलेला आहे, जास्त टाकायचं नाही, तर अगदी उग्र वास येईल म्हणून जास्त प्रमाणात नाही टाकायचा. चिली सॉस टाकायचं एक चमचा. आता हे टाकल्यानंतर इथे मात्र हे सगळं टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. सगळ्यात अगोदर आपण इथे कॉर्नफ्लॉवर टाकूया. तर तो कॉर्नफ्लॉवर घेतलाय दोन मोठे चमचे, अगदी जरासे चमचे मोठे आहेत, पोह्याचे चमचे असतात त्याच्यापेक्षाही जरासा मोठा आहे म्हणून दोन मोठे चमचे घालायचे. त्याचबरोबर इथे आपण घालायचा हा मैदा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्ही इथे घालायचे. घातल्यानंतर हे जे मिश्रण आहे ना त्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण तीच पद्धत यावी म्हणजे तोच रंग दिसावा बाहेर मिळतो तसं, म्हणून आपण टाकायचा याच्यामध्ये थोडासा रंग. आता रंग टाकल्यानंतर सगळं आपण हे मिश्रण अगोदर हाताने चांगलं चोळून घ्यायचं. चोळता चोळता तुम्हाला पाण्याची एक एक काही थेंब लागणार नाही, कारण का बऱ्यापैकी या कोबीमध्ये आपलं पाणी आपलं असतंच, त्याचं पाणी आपोआप निघू लागतं आणि मीठ टाकल्यामुळे त्याला आणखीन ते पाणी निघेल. जर तुम्हाला असं वाटलं की थोडंफार हे थोडंसं ओलसर होतंय तर तुम्ही एकाच चमचा किंवा अर्धा चमचा त्याच्यामध्ये आपण मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकू शकता. पण हे मिश्रण बघा अगदी व्यवस्थित झालंय. जास्तही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकला तर मात्र ते अगदी आतमधून अगदी चिवटसारखे चिकटसारखे होतात, ते खायला चांगले लागत नाही, मग नरमही पडतात.
म्हणून अगोदर थोडं थोडं प्रमाणात घालायचं. आणि बघा आता हे मिश्रण अगदी परफेक्ट झाले. आता मी जितका कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घेतला होता त्याचा मला जराही आणखीन लागलेलं नाही. या मिश्रणाला अगदी जेमतेम मोठे दोन चमचे अगदी छान असा आपला हा कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागलेला आहे. म्हणजे मोजून आपले दोन चमचे त्याचे मैदा आणि दोन चमचे आपला कॉर्नफ्लॉवर. आता हे सगळं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आपण पटकन ह्याला तळायला सुरुवात करायची. कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला चांगलं ठेवायचं. तेल जेव्हा अगदी चांगलं कडकडीत गरम होतो तर तेव्हा मात्र तेल गॅसची फ्लेम अगदी मीडियम अशी करायची, का का कडकडीत त्याच्यामध्ये जर तुम्ही त्याला तळलं तर वरून तळलं जाईल आणि आतमध्ये मात्र ते कच्चं राहील. म्हणून ते कच्चं राहू नये म्हणून अगदी मीडियम फ्लेम करून छान असं अगदी जितके होईल हाताने आपल्या ज्याने आपण भजी टाकतो त्या पद्धतीने आपण जेमतेम जितकं कढईमध्ये मावेल तितकं टाकायचं. एक दोन मिनटं थांबायचं आणि नंतर झाऱ्याने त्याच्यावरती थोडंसं तेल टाकत अशा पद्धतीने तेल टाकायचं आणि टाकल्यानंतर हळूहळू त्याला आपण अशा पद्धतीने झाऱ्याने त्याला हलवू शकतो. म्हणजे एकसारखे आपले जे मंचुरियन आहे छान असे आपले तळले जातील, कुठे कच्चे कुठे कडक असे काही राहणार नाही. आणि तळताना मात्र अगदी दोन चार मिनिटाचा टाइम एवढासा पुरेसा होतो. दोन चार मिनिटांनी अगदी हे जे आपले मंचुरियन तुम्हाला कळतच असेल की वरूनच तुम्हाला कळेल की अगदी आपले ते कुरकुरीत होतात. आपोआप आपल्याला कळू लागतं, रंग थोडासा अगदी तांबूस असा व्हायला लागतो, तेव्हा अशा पद्धतीने आपण काढून घ्यायचे. आता हे सगळे तुम्हाला काढल्यानंतर जेव्हा आपण झारा आपण हलवतो, जे एक्स्ट्रा आपण जे तेल असतं ते काढून घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तुम्हाला तेव्हाच तुम्हाला कळेल की आपले हे आवाज आल्यामुळे कुरकुरीत झाले. आता जी दुसरी बॅच होती तेही मी टाकली आणि ते सुद्धा मंचुरियन सगळे आपण काढून घ्यायचे. आता हे सगळे मंचुरियन बघा आता सगळे पूर्णपणे झालेले आहेत. आता काढल्यानंतर ताटात जेव्हा आपण टाकतो तेव्हाच तुम्हाला कळेल, जेव्हा आवाज येतो म्हणजे कुरकुरीत आपले मंचुरियन छान असे झाले. आता पहा मंचुरियन करायला कितीसा वेळ लागतोय, अगदी बऱ्याच प्रमाणात कमी प्रमाणात कमी वेळामध्ये आपला मंचुरियन छान अगदी चवीला तीच चव कुरकुरीत अगदी मस्त बनतात. मुलांना अगदी कधी वाटत असेल खावंसं तर अशा पद्धतीने करून द्यायचे, अगदी आवडीने खातील. शेजवान बरोबर किंवा एखाद्या सॉस बरोबर खाऊ शकता. सगळे मी एखाद्या चटणी बरोबर ठेवलेले, तुम्हाला तोडूनही दाखवते, आवाजावरून कळेल की कुरकुरीत असे आपले मस्त मंचुरियन रेडी झालेत. तर रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.